और एक ले लो, वो रहने वाला है फ्रिज में.
नमस्कार मंडळी, मी स्मिता.
सुनो सुनो, मेरा चार दिन के बाद खाओ, मैं भी 4 दिन बाद खाऊंगा.
दिवाळी म्हटल्यावर अहो माझ्या बागेत सुद्धा दिवाळी आहे. कशी काय फळं फुलं येत आहेत मी तुम्हाला दाखवते बरं का. चला माझ्या बरोबर, चला चला चला, दाखवते तुम्हाला काय काय आहे बागेमध्ये. हां,
हे बघ तुझं फळ.
मोसंबी बरं का, मस्त लागलीत आता. कधी तयार होतात.
खूप
फुलणारी सदाफुली, ती तर नेहमीच असते.
हे.
फुलं यायला लागली आता याला. अंबाडीला फुलं यायला लागली आहेत, सगळी भर फुलं येऊ लागली आहेत आता बरं का. चांगलं 6-7 फूट वाढले. ही हळद बहरली आहे नुसती. आणि हा ऊस मस्त काळा आहे. भरपूर मणी लागलेली वैजयंती बरं का, जरा जास्तच फोफावली आहे. दिसतीये का केवढी फोफावली आहे बघा. मेक्सिकन सनफ्लॉवर आता जोमात आहे, सगळ्या भर फुलंच फुलं फुलली आहेत बरं का. ही आईस्क्रीम वेल नाजूक आणि मस्त गुलाबी झकास.